जबरी चोरी करून चाकूनं हल्ला करून ट्रक चालकाला लुटणाऱ्या गुन्हेगारांना बारा तासाच्या आत पोलिसांनी जेरबंद केलंय. पंच्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. अहिल्यानगरच्या एमआयडीसी पोलिसांनी ही मोठी कामगिरी केली आहे. बीड जिल्ह्यातील कारेगव्हाण येथील रहिवासी बालाजी इंगळे यांनी फिर्याद दिली की दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेचार वाजता अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर जाणाऱ्या रोडवर हॉटेल स्वागत जेऊर टोल नाक्याजवळ माझ्या ताब्यातील चौदा टायर महिंद्रा कंपनीची गाडी हिला चार अज्ञात इसमांनी मोपेड गाडी आडवी लावून माझ्या गाडीत चढून मला मारहाण करून गाडीच्या खाली ओढून त्यातील एका इसमानं त्याच्याजवळील चाकूसारख्या दिसणाऱ्या लांब हत्यारानं माझ्या मानेवर वार करत माझ्या खिशातील रोख रक्कम पंधरा हजार रुपये बळजबरीनं काढून घेत ते निघून गेले आणि मला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. अशा आशयाच्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा तपास करत असताना गोपनीय आणि तांत्रिक विश्लेषणाआधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी यांना माहिती मिळाली की संबंधित गुन्हा हा धीरज उर्फ जॉकी आवारे आणि त्याच्या तीन साथीदारांनी मिळून केलाय. संबंधित आरोपी हे गांधीनगर भागात आहेत अशी माहिती मिळाल्यानं तपास पथकातील अंमलदारांना संबंधित ठिकाणी पाठवलं. आरोपी धीरज उर्फ जॉकी आवारे आणि तीन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेत त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत विचारणा केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तर त्यांनी गुन्ह्यात वापरलेली साठ हजार रुपये किमतीची स्कूटी आणि गुन्ह्यात चोरलेली रोख रक्कम पंधरा हजार रुपये आणि पाचशे रुपये किमतीची लोखंडी कत्ती असा एकूण पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. Bureau report, news today twenty four, Ahilya Ahilyanagar.